त्या दिवशी Gadchiroli हादरलं ते तिहेरी हत्याकांडाने. आजोबा आजी यांच्याबरोबर छोट्या नातीचीही हत्या झाली होती. नक्षलवाद्यांनी हत्या केली असा संशय सुरुवातीला व्यक्त करण्यात येत होता. देवपुजाऱ्याला त्याच्या मुलांनी आणि नातेवाईकांनी मारलं असेल, पण त्याच्याबरोबर त्याच्या पत्नीला आणि नातीलाही का मारलं असा पोलिसांना संशय होता. गडचिरोलीतल्या सहा डिसेंबरच्या या तिहेरी हत्याकांडाची Crime Story आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी हर्षदा परब. Gadchiroli जिल्ह्यातल्या भामरागड तालुक्यातल्या अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त भागात ही घटना घडली. तिथल्या गुंडापुरी गावात शेतातल्या झोपडीत देऊ कुमोटी, त्याची पत्नी बिच्चू कुमोटी आणि त्याची दहा वर्षांची नात अर्चना तलांडी यांचे मृतदेह आढळले होते. तिघांची हत्या हातोडा आणि धारदार चाकून करण्यात आली. क्रूरपणे या हत्या झाल्या होत्या. लहान मुलीला मारण्याचा हेतू काय असावा ही गोष्ट पोलिसांना उलगडत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी नक्षली, पूर्ववैमनस्य असे सगळे अँगल तपासून पाहिले. या घटनेनं संपूर्ण Gadchiroli जिल्हा हादरून गेला होता. तिहेरी हत्याकांड झाल्यानं नक्षलींनी या हत्या केल्याचा संशय अगदी सुरुवातीला व्यक्त करण्यात येत होता. नक्षलग्रस्त भागात एकाच कुटुंबातल्या तिघांची हत्या झाल्यानं पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुद्धा सुरू केला. नक्षलींकडून या हत्या करण्यात आल्याचा संशय असल्याने पोलिसांनी तपासाच्या सुरुवातीपासूनच पाच तपास पथकं नेमली आणि स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास सुद्धा वर्ग केला. एका रात्रीत देऊ कुमोटी, त्याची पत्नी बिच्चू आणि त्यांची दहा वर्षांची नात अर्चना यांची हत्या झाली. गुंडापुरीमध्ये राहणारा साठ वर्षांचा देऊ कुमोटी देवपुजारी म्हणून काम करायचा. आजारी रुग्णाला बरं करणं, त्याला उपाय सुचवणं हे सगळं तो करायचा, म्हणून देऊकडे आजारी रुग्ण यायचे. काही रुग्णांना देऊच्या उपचारांनंतर गुण आला होता तर काहींचा मृत्यू झाला होता. गावात अशीही समजूत होती की देऊमुळे गावातले लोक आजारी पडतात किंवा देऊच लोकांना आजारी पडतो. पण हळूहळू मागच्या काही महिन्यांपासून देऊबद्दल लोकांमध्ये वेगळाच संशय बळावला होता. जादूटोणा करून देऊ रुग्णांना बरं करण्याऐवजी त्यांचा जीव घेतो अशी वार्ता गावात पसरली होती. देऊबद्दल गावकऱ्यांमध्ये राग होताच. या विषयावर गावकऱ्यांनी दोन ते तीन वेळा पंचायत सुद्धा बोलावली होती. त्यावेळी गावकऱ्यांनी देऊच्या कुटुंबियांना आणि त्याच्या मुलांना समजही दिली होती. पंचायतीने देऊच्या मुलांना आणि कुटुंबियांना त्याच्या वडिलांनी पूजापाठ बंद करायला हवं असं सांगितलं होतं. पण देऊकडे कोणी रुग्ण गेला की देऊ त्याचा पूजापाठ करून उपचार करायचा. तो त्याच्याकडे आलेल्या रुग्णांना नकार द्यायचा नाही. त्यापैकी काही रुग्णांचा मृत्यूही झाला होता. देऊ ऐकत नाही म्हणून त्याची दोन्ही मुलं त्याच्यावर नाराज होती, रागावली होती. देऊला त्याची मुलं देवदेवस्कीचं करणं सोडून द्या असं सतत सांगत होती. पण देऊ कोणी रुग्ण आला तर मुलांचं हे सांगणं विसरून मदत करण्यासाठी देवस्की वगैरे करत राहायचा. अशाच एका रुग्णाची गोष्ट साधारण दहा वर्षांपूर्वीची घटना आहे. देऊच्या घरातलीच घटना आहे. देऊचा जावई तानाजी कंगाली याची दोन वर्षांची मुलगी आजारी पडली तेव्हा देऊकडेच तिला उपचारांसाठी नेण्यात आलं होतं. पण त्यावेळी त्या छोटीचा मृत्यू झाला. याचा राग तानाजीच्या डोक्यात होता, म्हणजे देऊच्या जावयाच्या डोक्यात होता. तेव्हा त्याला सासऱ्याचा सूड उगवायचाच होता. त्याला बदला घ्यायचा होता त्याच्या मुलीच्या मृत्यूचा.
बाप गावातल्या लोकांना मारतो या संशयामुळे देऊची दोन मुलंही संतापली होती. देऊची मुलं रमेश आणि विनू यांना गावकरी सतत टोमणे मारायचे, त्यामुळेही त्यांचा वडिलांवर राग होता. देऊमुळे त्यांना इतकं ऐकावं लागतं, मान खाली घालावी लागते, लोकांमध्ये जाता येत नाही याचा राग त्यांना होता. देऊचा जावई तानाजी, देऊचा मुलगा रमेश आणि विनू साधारण सहा महिन्यांपासून देऊला मारण्यासाठी प्लॅन बनवत होते. त्याची पत्नी बिच्चू आणि त्याची नात अर्चना हे त्या दिवशी धान मळणीसाठी देऊबरोबर शेताकडे गेले होते. देऊ, बिच्चू आणि अर्चना हे शेतातल्या झोपडीतच त्या रात्री झोपले होते. तेव्हा तानाजी, रमेश आणि विनूनं डाव साधला. त्या तिघांनी मिळून देऊला आणि त्याच्या पत्नीला बिच्चूला हातोड्याने घाव घालून मारलं, तर त्यांच्या नातीची अर्चनाची गळा चिरून हत्या केली. देऊ आणि त्याच्या पत्नीच्या हत्येवेळी अर्चना तिथे होती आणि तिने हा सर्व प्रकार बघितला होता. अर्चना दहा वर्षांची होती. तिने हा सर्व प्रकार बघितल्यानं पोलिसांनी जर चौकशी केली किंवा कोणी विचारलं तर ती त्यांच्याकडे या सगळ्या घटनेची माहिती देऊ शकते. निव्वळ एवढ्या विचारातून आरोपींनी तिची हत्या केली. पोलिसांच्या चौकशीत गुन्हेगारांनीही ही बाब कबूल केली आहे, पण पोलिसांना हा गुन्हा उघड करण्यासाठी बरेच कट रचावे लागले. पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला होता तेव्हा पोलिसांनी काढलेल्या माहितीत नक्षलींकडून हत्या झाल्याची शक्यता पूर्णपणे मोडीत निघाली होती. अगदी सुरुवातीलाच हत्येची मोडस ऑपरेंडी पूर्णतः वेगळी असल्याने पोलिसांनी गावातल्यांशी बोलण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी एक गुप्त बैठकही त्यांनी गावातल्या काही महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर घेतली. गावातून देऊच्या देवदेवस्कीबद्दलची माहिती पोलिसांना मिळाली. गावकऱ्यांच्या विरोधाबद्दलही पोलिसांना कळलं होतं. मात्र गावकऱ्यांकडून असं टोकाचं पाऊल उचललं गेलेलं नाही याची माहितीही पोलिसांना गावकऱ्यांकडून देण्यात आली होती. पण गावकऱ्यांनी देऊबद्दल त्याच्या मुलांना राग असल्याची माहितीही व्यवस्थित पोलिसांपर्यंत पोहोचवली होती. गावकऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनंतरच पोलिसांनी देऊच्या मुलांना ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. सुरुवातीला दोघांनीही नकार दिला होता, पण पोलिसांनी केलेल्या चौकशीत आणि दाखवलेल्या पोलिसी खाक्यानंतर त्यांनी पोलिसांनी जे प्रश्न विचारले होते त्याला खडाखड उत्तरं दिली आणि ते त्या उत्तरात अडकले. त्यांनी गुन्हा कबूल केला. त्यांचा भावजी तानाजीसह गावातल्या इतर सहा जणांचा या हत्याकांडामध्ये सहभाग असल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलं. देऊची नात अर्चना हिनं या हत्या पाहिल्या होत्या. पोलिसात ती याबद्दल माहिती देईल या भीतीने मग सूर्याने तिचा गळा चिरण्याचा निर्णय रमेश, विनू आणि तानाजीनं घेतला होता, अशी माहिती रमेश आणि विनूने पोलिसांकडे दिली आहे. याची कबुली त्यांनी दिली आहे. सुरुवातीला देऊच्या कुटुंबियांनीच ही हत्या केल्याचं पोलिसांना कळलं, पण तपासात गावातल्याही काहींची नावं या घटनेत पोलिसांना मिळाली. एकूण नऊ जणांना या तिहेरी हत्याकांडात पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हा घडल्याच्या सात दिवसात पोलिसांनी या हत्येचा तपास पूर्ण केला. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशाच क्राईमच्या घटना मी Crime Story या सेगमेंटमधून तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.